नमस्कार मंडळी, श्रावण महिना सुरू झाला की सारखे उपवास सुरू होतात, पण नेहमीची तीच तीच साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो. म्हणून आपण आज श्रावण महिन्यातील उपवासासाठी खास साबुदाण्याची खीर कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात प्रथम आपण साहित्य बघूया. तर इथे मी एक वाटी भिजलेला साबुदाणा घेतलाय. साबुदाणा चांगला भिजलेला पाहिजे. इथे घेतलेली मी एक वाटी साखर, सुकामेवा घेतलाय, 2 चमचे साजूक तूप, केसर काड्या आणि वेलची पूड घेतलेली आहे. तर सर्वात प्रथम काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची. कढई थोडीशी हलकीशी गरम झाली की लगेच यामध्ये घेतलेलं 2 चमचे साजूक तूप टाकायचं. तूप थोडंसं वितळलं की लगेच यामध्ये टाकायचं आता सुकामेवा. तर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही सुकामेवा घेऊ शकतात. इथे मी बारीक कट केलेले काजू, बदाम आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत. तुपामध्ये थोडंसं गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे सुकामेवा तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. थोडासा सुकामेवाचा कलर बदलला की लगेच आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सर्व सुकामेवा इथे मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे बघा. तर कढईत थोडंसं शिल्लक तूप आहे, त्यामध्येच आपल्याला भिजलेला साबुदाणा टाकायचा. तर इथे मी संपूर्ण असा भिजलेला साबुदाणा टाकून दिला आहे बघा. आणि एकसारखा आपल्याला 2 ते 3 मिनटं हे साबुदाणा तुपामध्ये परतून घ्यायचा. असं केल्यानं आपल्या खीरीला खूप मस्त चव येते, अगदी स्वादिष्ट अशी ही खीर होते. 2-3 मिनटं चांगला तुपामध्ये भिजलेला साबुदाणा मिक्स झाला की लगेच यामध्ये आपल्याला टाकायचे दूध. तर इथे दूध आपल्याला गरम करूनच टाकायचे. तर तुम्हाला सगळं दूध टाकायचं नसेल तर तुम्ही अर्धा पाणी आणि अर्धं दूध पण वापरू शकतात. पण दुधाची केली ना खूप स्वादिष्ट अशी ही खीर होते. चांगला साबुदाणा या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा एकसारखा आणि नंतर यामध्ये टाकायच्यात केसर काड्या. तर नसतील तरी पण चालतील केसर काड्या, काही हरकत नाही. तर इथे मी टाकलेल्या आहे केसर काड्या. केसर काड्या टाकल्या की सारखं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की काय करायचं, खीर आपल्याला ही 5 ते 6 मिनटं चांगली शिजू द्यायची. जोपर्यंत दाटसर खीर होत नाही तोपर्यंत आपल्याला ही खीर चांगली शिजून घ्यायची आहे. तर बघा इथे 5 ते 6 मिनिटांनी खीर मस्त अशी दाटसर शिजलेली आहे बघा, अगदी मस्त अशी ही दाटसर झालेली आहे. आता यामध्ये टाकायची आपल्याला साखर. तर इथे मी घेतलेली 1 वाटी साखर टाकलेली आहे बघा, टाकीते. तर 1 वाटी इथे मी साखर टाकलेली आहे. तुमच्या गोडनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. लगेच यामध्ये वेलची पूड टाकायची आणि तळलेला सुकामेवा टाकून द्यायचा. सर्व जिन्नस टाकले की एकसारखं हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत साखर विरघळत नाही ना तोपर्यंत चांगलं एकसारखं मिक्स करीत राहायचं. तर आता ही जास्त शिजवायची आपल्याला खीर काहीच गरज नाही, फक्त 1 ते 2 मिनटं आपल्याला ही खीर चांगली शिजून घ्यायची आहे साखर टाकल्यावर. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली ही खीर दाटसर अशी झालेली आहे. तर खूप मस्त स्वादिष्ट अशी चवीला होते. तुम्ही पण या श्रावण महिन्यातील उपवासासाठी नक्की या पद्धतीने साबुदाणा खीर बघून बघा, खूप चविष्ट आणि अप्रतिम अशी चवीची होती. तर आजची ही उपवासाची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.